नमस्कार, महामराठी न्यूजच्या ग्राउंड रिपोर्ट या कार्यक्रमाच्या माध्यमातून आज आपण सहकार क्षेत्रात अग्रेसर असलेल्या मांडकी गावाच्या चौकामध्ये उपस्थित आहोत. आपण जर समोर पाहिलं तर आपल्याला ग्रामपंचायत मांडकी हा बोर्ड लावलेला दिसतो. या ठिकाणी ग्रामपंचायत उभी आहे. खाली आपल्याला हे सगळे व्यावसायिक गाळे सुरू असलेले पाहायला मिळतात. विषय आजचा हा आहे की जी केंद्र सरकारची Post सेवा आहे की ज्या सेवेला पंतप्रधान नरेंद्र मोदींनी पुन्हा एकदा संजीवनी देऊन अनेक वेगवेगळे उपक्रम या पोस्टाच्या माध्यमातून नागरी सेवा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. खऱ्या अर्थाने ह्या सेवा लोकांपर्यंत पोचाव्यात आणि ह्या पोस्टाला संजीवनी मिळावी हा केंद्र सरकारचा मेन मुख्य उद्देश होता. हा उद्देश साध्य करण्यासाठी केंद्र सरकार वेगवेगळ्या योजना आणतंय. जे नागरिक आहेत, शेतकरी आहेत यांच्यासाठी वेगवेगळे विमा आणतंय आणि ह्या सगळं योजना आहेत ह्या जनतेपर्यंत पोहोचण्याच्या दृष्टीने जाहिरातीवरही मोठ्या प्रमाणात सरकारकडून खर्च केलेला आपल्याला पाहायला मिळतोय. हे जे मांडकी गावातला जो पोस्टाचा आज विषय घेऊन आपण या ठिकाणी आलेलो आहोत. मांडकी गावचं जे Post ऑफिस आहे, ऑफिस मांडकी गावातील मध्यवर्ती ठिकाणी सुरू असलेलं आपल्याला पाहायला मिळत होतं आणि याचा उपभोगही अनेक ग्रामस्थ अगदी योग्य पद्धतीने घेत होते. खऱ्या अर्थाने हे Post ऑफिस इमारतीची पडझड झाल्यानंतर काही वर्ष आता झालं अलीकडे हे Post ऑफिस मध्यवर्ती ठिकाणाहून हलवलं गेलंय आणि हे Post ऑफिस गावाच्या पासून काही जी शेवटचं टोक आहे आणि इकडचं एक शेवटचं टोक आहे, ह्या दोन शेवटच्या टोकामधील जर अंतर पाहिलं ते 3 किलोमीटर असावं. आणि हे जे शेवटच्या एका टोकापासूनची जनता आहे त्यांना दुसऱ्या टोकापर्यंत म्हणजेच एक साधारणतः 3 किलोमीटर अंतरापर्यंत ती सेवा घेण्यासाठी जावं लागतंय. आज हे Post ऑफिस आहे ते एवढ्या दूर अंतरावरती सुरू आहे आणि त्याबाबत लोकांच्या काही प्रतिक्रिया आहेत. लोकांची मागणी आहे की हे Post ऑफिस मध्यवर्ती ठिकाणी यावं आणि त्याबाबत आपण नक्की या मांडकी ग्रामस्थांच्या Post ऑफिस Post सेवेबद्दल काय अडचणी आहेत हे जाणून घेण्यासाठी आज आपण या ठिकाणी आहोत. या ठिकाणी आपल्याशी चर्चा करण्यासाठी ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण पहिला संवाद साधूयात. नक्की काय अडचण आहे आपली आणि हे जे Post ऑफिस आहे हे किती वर्षापासून गावाच्या अगदी म्हणजे शेवटच्या टोकाला गेलेलं आहे, काय सांगताल, त्याचा कसा त्रास होतोय आपल्याला आणि आपली मागणी काय आहे?
आपली मागणी अशी की आम्ही बरेच वेळा सांगितलं की जो पायदळी चालणारा माणूस, ज्याला गाडी नाही किंवा काय नाही, त्या माणसाने कुठवर त्रास करायचा म्हणून असं आम्ही त्यांना परस्पर सांगितलं तर ते मान्यता देत नव्हते.
कोण?
Post ऑफिसवाले.
अच्छा, पोस्टमन.
हा, पोस्टमॅन.
काय होती तुमची मागणी, काय होती?
आमची मागणी एकच होती की काय ना बाबा, तू जुनं घर आहे ना तिथे घे ना बांधून शिने तिथे घ्या.
पण त्यांच्याकडून असं सांगण्यात येत आहे की जुनं आता इमारत आहे त्याची पडझड झालेली आहे, त्याच्यामुळे त्यांना विलाज नाहीये, ते Post ऑफिस आता कुठून चालवत आहेत?
आता बाहेरून चालवतात.
बाहेरून म्हणजे
त्यांच्या घरातून चालवतात, स्वतः त्यांच्या घरातून चालवत आहेत.
घरातून चालवतात.
अच्छा, म्हणजे ते एक प्रकारे घरातूनच सेवा द्यायची त्यांच्यावरती वेळ आलेली आहे पोस्टमनवरती. कशामुळे आलेली आहे वेळ आपल्याला असं म्हणायचे?
सांगा.
जागा नसल्यामुळे किंवा जागा उपलब्ध झाली नसल्यामुळे कशाला कोण स्वतःच्या घरात करेल?
मग तुमची आता मागणी काय आहे आणि कोणाकडे मागणी आहे?
माझी एवढीच मागणी आहे, वैयक्तिक पातळीवर माझ्या घरापासून ते आत्ताच एक्झिस्टिंग जे जागा आहे पोस्टाची ती माझ्या घरापासून अगदी जवळ आहे.
अच्छा, तुम्ही राहत सगळ्यात पहिली गोष्ट राहता कुठे?
परंतु ती जागा काही मध्यवर्ती ठिकाणी नाही. सर्व लोकांचा विचार करता ती जागा मध्यवर्ती ठिकाणी गावात कुठेतरी असावी.
आता खरा तुम्हाला त्रास काय होतोय ही जी Post सेवा घेण्यासाठी तुम्हाला त्रास काय होतोय?
त्याच्याकडून घ्या.
बोला ना, बोला, तुमचा त्रास सांगा तुम्हाला काय.
आमचा तर एकच आहे की आम्हाला इथनं जे उन्हात जायचं किंवा काय करायचं असं 2-3 वेळा आम्हाला घडलेलं आहे. आणि बाहेरून जे पैसे आलते त्या पैशाकरता त्यांच्याकडे जावं लागायचे तिथं.
मग कोण गाड्यांची वगैरे आता सुविधा आहेत, गाडीवर कोण पोचू शकत नाही का तिथं तुम्हाला?
हा, नाही ना, बुडगं दुखत्यात.
अच्छा, वय किती आता आपलं?
आपलं वय 80.
आता काय सेवा काय घेता तुम्ही पोस्टाची?
हा
अंदाजे पोस्टाची काय तुम्ही सेवा घेता, काय पोस्टात कशासाठी तुम्ही जाता आता सध्या?
ठीक आहे, मोदीचे पैसे आलेले कुठं काय असेल, बाकी किरकोळ काम असेल त्याच्याकरता जावं लागते त्यांच्याकडं.
अच्छा, या ठिकाणी दुसरेही काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूयात. या ठिकाणी काय तुम्ही पोस्टाची सेवा कधी घेत होता का यापूर्वी?
मोदीचे पैसे आले ती काही त्या खात्यावर येतात.
आता कुठं जावं लागतं त्यासाठी?
तिकडे वस्ती हो.
अच्छा, किती लांब आहे तरी तुमच्या घरापासून तिथपर्यंत?
1.5 किलोमीटर.
1.5 किलोमीटर आहे. तुम्ही राहता कुठं? गावाच्या मध्यवर्ती ठिकाणी?
हा, मध्यवर्ती.
अच्छा, म्हणजे आपण पाहतोय मध्यवर्ती ठिकाणापासून त्यांचं असं म्हणणं आहे की आता जे Post आहे ते Post मास्तर यांच्या घरी चालवलं जात आहे आणि ते मध्यवर्ती ठिकाणापासून 1.5 किलोमीटर अंतरावरती आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आपण या ठिकाणी दुसरेही नागरिक आहेत, त्यांच्याशी चर्चा करूयात. आपलं नाव काय?
दत्तात्रय हरिभाऊ भोसले.
जरा मोठ्याने बोला.
दत्तात्रय हरिभाऊ भोसले.
अच्छा, पोस्टाची सेवा तुम्ही घेता का?
हो, घेतो ना.
अच्छा, मग आता कशी घेता सेवा तुम्ही? काय त्रास होतो का तुम्हाला?
त्रास होतो म्हणजे गावापासून अंतर आहे, 1 किलोमीटर अंतर आहे, त्यासाठी ज्येष्ठ नागरिकाला त्रास होतो आणि बाकीच्यांना पण त्रास होतो. पण आता बाकीचा पुढचा प्रोसेस म्हणजे मागचा प्रोसेस मला काही सांगता येणार नाही, पण मी एवढंच सांगू शकतो की ज्येष्ठ नागरिकासाठी ते त्रासदायक आहे, कारण प्रत्येक वेळेला कुठं लेटर आलं, कुठं काय आलं, कुठं फिक्स्ड डिपॉझिटमध्ये ठेवलं, त्यासाठी जर द्यायचं म्हणलं तर तिथपर्यंत जायचं म्हणलं की गाडीशिवाय पर्याय नाही.
अच्छा, या ठिकाणी दुसरेही नागरिक आहेत. आपलं नाव काय?
भगवान शिंदे.
जरा मोठ्याने.
भगवान शिंदे.
अच्छा, पोस्टाबद्दल जी सेवा मिळते आपल्याला, सर्वांचं म्हणणं आहे की ती सेवा लांब आहे, अंतर लांब आहे, तर काय वाटतंय तुम्हाला? तुम्हाला ती सेवा घेताना काय त्रास होतोय?
त्रास म्हणजे काय, Post गावात मध्यवर्ती कुठेतरी पाहिजे, वस्तीवर कुठेतरी, म्हणजे ज्येष्ठ नागरिकांना त्याचा त्रास होतो जायला. आणि त्या पोस्टाची जास्त म्हणजे आवश्यकता, PMचे जे हप्ते येतात ते पोस्टात येतात.
PMचे जे पंतप्रधानाचे जे हप्ते येतात शेतकऱ्याला जे 3 महिन्यांनी 2000 रुपये ते पोस्टात येतात आणि त्या शेतकऱ्यांना पोस्टात पैसे आणण्याकरता 1-1.5 किलोमीटर जावं लागते, तर ते गावात असावं एवढंच म्हणणं आहे, बाकी काय नाही.
मग आता याबद्दल तुम्ही कुणाकडे मागणी केली होती का? काय तुम्ही बोलला होता का?
नाही कोणाकडे मागणी केली, पण शासनाला कळत नाही का? शासन काय आंधळ आहे का? शासनाला नाही का बाबा ज्येष्ठ नागरिकांना काही सुविधा दिल्या पाहिजेत? हं? मोठ्या गप्पा मारतं शासन आणि हे कळत नाही शासनाला.
ठीक आहे, आपण पाहतो या ठिकाणी कुठेतरी असंतोष पोस्टाबाबत मानकी ग्रामस्थांचा आपल्याला या ठिकाणी दिसून येतोय. आपण आता हे जे लोकप्रतिनिधी आहेत की ज्या ह्या व्यवस्थेमध्ये व्यवस्थेमध्ये जे सहभागी असलेले ग्रामपंचायतीचे संचालक आहेत की जे यापूर्वी माजी उपसरपंचही होते, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. नक्की ही अडचण काय आहे ग्रामस्थांची आणि याच्यावरती काय आपल्याकडून उपाययोजना भविष्यात केली जाणार आहे, काय सांगताल? आता आपण पाहिलं लोकांच्या अडचणी आहेत, लोकांच्या ह्या मागण्या आहेत, Post ऑफिस लांब आहे, काय वाटतं आपल्याला हे लोकांचं म्हणणं योग्य आहे का?
त्या केंद्र शासनाकडून काय झालं, या पोस्टांना ऑफिस नाहीत आणि पोस्टांना तशी तरतूद पण नाही की त्यांना बाबा भाड्याची जागेची नाही का. त्यामुळे बरेच दिवस पोस्टमनच्याच घरात पूर्वी ऑफिस होतं. त्याचं जुनं घर पडल्यामुळे त्यांनी 2 वर्षापूर्वी त्यांनी नवे घरी काम चालू केलं या. तर काय झालं, त्याचे लोकांना अडचण आहे, लोकांचं म्हणणं काय चुकीचं नाही, ज्येष्ठ लोकांना त्रास होतो या. पण एवढं सांगतो, ग्रामपंचायतकडे मागणी आजपर्यंत लिखित कोणाची आली नाही, पण ह्यात ग्रामस्थांचा विचार करून एक 8 दिवसात Post गावात आणण्याची व्यवस्था आम्ही ग्रामपंचायत मार्गी करू. केली होती, कालच अर्ज आलाय, पण त्याचा 100% फॉलोअप गेल्या 8 दिवसात आहे ना ते Post ऑफिस मार्गी आणण्याची व्यवस्था करू. आज एवढा शब्द देतो आज ग्रामपंचायत मालकीच्या वतीने.
अच्छा, तर एक असा ती व्यवस्था कुठे होऊ शकते आपल्या दृष्टीने? ती व्यवस्था मध्यवर्ती ठिकाणी म्हणजे ती व्यवस्था कुठे व्हावी असं आपल्याला वाटतंय?
काय झालंय, आपले ग्रामपंचायतीचे 8 गाळे आहेत ना, ते गाळे सगळे आपले गेलेले आहेत आणि त्यांचे करार झाले एक वर्षापुरते करार, तो लगेच शक्य नाही.
अच्छा, हे जे पाहतोय ते आपण हे गाळे आहेत, ते हे किती आहेत गाळे?
त्यांचे एक करार 8 गाळे आहेत.
अच्छा, ही इमारत पण आपण मला वाटतं शासकीय निधीतूनच बांधलेली आहे.
हो.
अच्छा, तर आमची एक विनंती आहे, ह्याच्यावर आपण काय विचार करता भविष्यात?
नाही, पोस्टला जागा देताना आपण ना शासकीय इमारतीत जागा देणार आहे, मग शासकीय इमारत भले कुठली असो, ज्येष्ठ नागरिक असेल किंवा आज नाही उद्या किंवा पुढल्या वर्षी आपण पंचायती गाड्यामध्ये आणू, पण आज शक्य नाही पंचायती गाड्यात देणे, कारण ते करार संपले नाहीत.
हा चालेल ना.
त्यामुळे आपण एक 8 दिवसात आहे ना ज्येष्ठ नागरिकमध्ये आणायचं नियोजन करू.
अच्छा, ज्येष्ठ नागरिकांना आपण यापूर्वी मागणी केली होती का Post ऑफिस बाबत?
केले केले होते.
काय उत्तर आलं होतं त्यांच्याकडून?
त्यांच्या थोडं नकारात्मक उत्तर होते. ते म्हणजे आमची इमारत आहे, त्यांना अजून माहित नाही शासकीय इमारत आहे, त्यांना वाटते आमचीच इमारत आहे, ज्येष्ठांची आमच्याच मालकीची आहे, त्यांच्या जरा हे झाले आहे. त्यामुळे सांगितलं त्यांना सांगितलं ही इमारत सर्वांची आहे, तुमच्या ठराविक लोकांची नाही, ती शासकीय प्रॉपर्टी आहे ते, त्यामुळे ते झाले थोडं होऊन जाईल ते.
अच्छा, त्यांना आपण समजून सांगितलं का ही शासकीय इमारत आहे, त्याच्यामध्ये आपण शासकीय उपक्रम राबवतो, त्यांचा सकारात्मक दृष्टिकोन आहे.
हा आता सध्या आहे, पूर्वी नव्हता, थोडा विलंब लागला, पण होईल ते 8 दिवसात करतो.
बरं, आता काय आपण ग्रामसेवक सरपंच यांच्याशी हा विषय बोललाय आपण एक संचालक म्हणून.
प्राथमिक चर्चा झाली, पण क्लिअर कट पूर्ण परत चर्चा करून एक 8 दिवसात ते काम पूर्ण करायचा शब्द आज देतो मी ग्रामपंचायतीच्या वतीने, सर्वांच्या सरपंच उपसरपंचच्या वतीने.
वा, चांगली गोष्ट.
ठीक आहे, टाळ्या वाजून स्वागत करा यांचं.
चांगली.
अनेक दिवसापासून महामराठी न्यूजच्या संपर्कात हे ज्येष्ठ नागरिक होते, त्यांच्या अडचणी घेऊन होते. त्यांचं असं म्हणणं होतं की आम्हाला अनेक दिवसापासून हा त्रास भोगावा लागतोय, खूप लांब जावं लागतंय, आम्हाला कधी कधी साधनही नसतात, त्याच्यामुळे शासनाच्या ज्या काही योजना आहेत त्या आमच्यापर्यंत पोचत नाहीयेत आणि ह्या योजना न पोचल्यामुळे आम्हाला त्याबाबत काही कल्पना येत नाही आणि त्यापासून आम्हाला वंचित राहावं लागतंय. अशा त्यांच्या अडचणी होत्या, त्यांनी आम्हाला महामराठी न्यूजच्या समोर ह्या मांडल्या होत्या आणि त्यावेळी आम्ही हा विषय घेऊन ग्रामपंचायतीशी चर्चा करण्याचा आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून प्रयत्न केला. त्यांनी आता ह्या उपस्थित ग्रामस्थांना आणि ज्यांनी यांची मागणी केलेली आहे त्यांना त्यांनी हे आश्वासन केलेलं आहे की 15 दिवसामध्ये आम्ही ही व्यवस्था गावामध्ये आणू, ही सेवा गावाच्या मध्यवर्ती ठिकाणी आणण्याचा प्रयत्न करू. पाहूयात आपण येणाऱ्या काळात नक्की ही सेवा उपलब्ध होते का. 15 दिवस नाही, माझं तर म्हणणं आहे की या सेवा आणण्यासाठी 1 महिना लागला तरीही चालेल, पण ही सेवा लवकरात लवकर शासकीय इमारतीमध्ये आणावीत आणि त्या ठिकाणी जागा उपलब्ध करून द्यावीत अशी मी या ठिकाणी विनंती करतो. या ठिकाणी आपल्याशी अजूनही व्यक्त व्हायचे हे नागरिक आहेत, काय सांगाल, काय बोलायचे तुम्हाला?
हा हा पोस्टाची सेवा चांगली आहे, फक्त अंतराचा प्रश्न आहे लोकांच्या. पण काही बाबतीमध्ये ह्या पोस्टामध्ये जे मांडकीचं जे स्थानिक पोस्ट आहे त्याच्यात पूर्ण कामं होत नाहीत, पूर्ण सेवा मिळत नाहीत. त्यासाठी आम्हाला समजा मोठ्या रकमेचं डिपॉझिट असेल किंवा ज्येष्ठ नागरिक आपले जे दरमहा 3 तिमाही व्याजाच्या ह्यासाठी पैसे गुंतवतात, त्यासाठी त्यांना वाल्याला जावं लागतं. वाल्हेगाव इथून 6 किलोमीटर अंतरावर आहे. तेव्हा त्याही सोयी सेवा इथं आपल्याला मिळाव्यात, गावातच ही सगळी सेवा मिळावी अशा पद्धतीची यंत्रणा, कॉम्प्युटरमधले सिस्टम वगैरे वगैरे काय ते मांडकी गावातच व्हावी.
येणाऱ्या काळात ही Post व्यवस्था मध्यवर्ती ठिकाणी येण्याचं आश्वासन आपल्याला ग्रामस्थांना ग्रामपंचायतीच्या वतीने मिळालेलं आहे. ग्रामपंचायतीच्या वतीने म्हणजेच हे जे संचालक आहेत या संचालकांच्या माध्यमातून दिलेलं आहे, त्यासाठी ते प्रयत्न करतायत. येणाऱ्या 1 महिन्यात हे Post ऑफिस या ठिकाणी येईल. महामराठी न्यूजसाठी मी उमेश जगताप, पुरंदर, मांडकीहून. सुरू असलेलं Post ऑफिस मांडकी या गावचं ज्या ठिकाणी सुरू आहे, ज्या ठिकाणाहून त्यांचा हा कारभार चालू आहे, सेवा देण्याचं काम चालू आहे, त्या ठिकाणी मी आता उपस्थित आहे. वास्तव जर पाहिलं तर आपल्याला या ठिकाणी पोस्टाचा कारभार या ठिकाणी सुरू असलेला आपल्याला पाहायला मिळतोय. या ठिकाणी पाहतोय आपण की हे Post ऑफिस आहे. हे लोकांच्या अशा तक्रारी होत्या की हे Post ऑफिस पूर्वी गावामध्ये होतं, मध्यवर्ती ठिकाणी होतं, त्यामुळे लोकांना हे सोपं जात होतं सुविधा घेण्यासाठी, सेवा घेण्यासाठी. पण आता हे Post ऑफिस गावापासून हे किती वर्षापासून इथं काम करतंय, किती वर्षापासून या ठिकाणी आलेलं आहे, हे जाणून घेण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी जे पोस्ट मास्तर आहेत की ज्यांच्या उपस्थितीमध्ये हे Post ऑफिस चालू असतं. त्यांच्याशी आपण चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहोत, त्यांची प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. पाहतोय आपण ह्या Post ऑफिसचा कारभार या ठिकाणी सुरू आहे. नित्य नियमाने हा कारभार अशा पद्धतीने सुरू असतो. लोकांना सेवा देण्याचं काम आता Post ऑफिस जे आहे हे मोठ्या प्रमाणात आपल्याला विस्तारित स्वरूपात लोकांना अनेक प्रकारे सेवा देताना पाहायला मिळालेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं हे महत्वाकांक्षी असं एक स्वप्न आहे की पुन्हा त्यांनी या Post ऑफिसला संजीवनी दिलेली आहे आणि अशा पद्धतीने ह्या ज्या योजना आहेत, ह्या ज्या सेवा आहेत, या Post ऑफिसच्या माध्यमातून सर्वांना, सर्व नागरिकांना दिल्या जातात. आपण पाहतो या ठिकाणी, आपण या ठिकाणी Post ऑफिसच्या माध्यमातून आता अशा पद्धतीने एवढ्या सेवा दिल्या जातात आणि या सेवांचा उपभोग हा ग्रामीण भागापर्यंतच्या प्रत्येक नागरिकाला मिळावा त्या दृष्टीने Post ऑफिसही आता विस्तारित स्वरूपात काम करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. पण लोकांच्या अडचणी होत्या. लोकांचं म्हणणं होतं की हे Post ऑफिस मध्यवर्ती ठिकाणी ज्या पद्धतीने पूर्वी होतं त्या पद्धतीने आता नाहीये, ते गावापासून खूप दूर अशा अंतरावरती आहे की त्यामुळे ज्येष्ठांना, महिलांना, ज्येष्ठ महिलांना याचा उपभोग घेणं अशक्य होत आहे असं त्यांचं म्हणणं. या ठिकाणी आपण जे पोस्टमास्टर आहेत त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करूयात. एक प्रश्न आहे की किती वर्षापासून आपण हे Post ऑफिस इथं आणलेलं आहे?
22 साली.
हा?
22 साली, फेब्रुवारी 22.
अच्छा, तेव्हापासून इथं आपण कार्यरत करतोय, बरोबर ना? तर याचं कारण काय झालं, म्हणजे नक्की कशामुळे आपल्याला इथं यावं लागलं? मध्यवर्ती ठिकाणापासून इथे कशामुळे यावं लागलं?
गावातली इमारत पडली पोस्टाची जुनी असल्यामुळं, त्यामुळे इथे यावं लागलं.
हा, अच्छा, पडली त्याच्यामुळे.
आता हे मी एकच सांगेल, आम्हाला जर ग्रामपंचायतीने जागा उपलब्ध करून दिली तर आम्ही तिथं जायला तयार आहे, आमची काही अडचण नाही त्या संदर्भात.
हा, अच्छा, यापूर्वी आपण मागणी केली होती का?
एवढं सांगू शकेल. केलेली मागणी खूप वेळा, 7-8 वर्षापासून मागणी केलेली आहे, तेव्हापासून काय आपल्याला जागा मिळालेली नाही. दिली तर आमचं काहीच अडचण हरकत नाही त्यासाठी.
अच्छा, यांच्याकडे करा. म्हणजे मागणी केली होती, अर्जाद्वारे केली होती की तोंडी केली?
अर्ज केलेले, तोंडी केलेले, खात्याने रजिस्टर पाठवलेले, सगळं केलेलं आहे. पंचायतीने जागा उपलब्ध करून दिली पाहिजे.
तर
आम्हाला जर जागा उपलब्ध करून दिली, प्रत्येक ठिकाणी आता ग्रामपंचायतीने जागा उपलब्ध करून दिलेली आहेत पोस्टाला, आम्हाला दिली तर आमची काहीच अडचण नाही. लोकांनी ग्रामपंचायतीला मागणी केलेली आहे,
अच्छा, लोकांनी ग्रामपंचायतीकडे मागणी केलेली,
गाळा पाहिजे म्हणून मागणी केलेली आहे. ते देतील त्यावेळेला आम्ही जाऊ.
कुठेतरी हे Post ऑफिस मध्यवर्ती ठिकाणी असलं पाहिजे आणि आम्हाला पोस्टामध्ये जाता आलं पाहिजे आणि त्यासाठी आम्हाला कोणतेही अडथळे येऊ नयेत अशी लोकांची मागणी होती. त्या दृष्टीने हे Post ऑफिस मध्यवर्ती ठिकाणी भविष्यात यावं अशी मागणी ग्रामपंचायतीकडे वारंवार Post ऑफिस आणि ग्रामस्थांनी केलेली आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. महामराठी न्यूजसाठी मी उमेश जगताप, पुरंदर, मानकीपूर.